3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या दसऱ्याच्या सणाच्या दिवशीच संपूर्ण पुणे शहर एका थरारक अशा खुनाने हादरलेलं पाहायला मिळतंय. या सगळ्याच घटनेमध्ये स्वतःच्या वडिलांचा खून मुलाने केलेला आहे आणि अगदी किरकोळ कारणावरून हा संपूर्ण खून जो आहे तो करण्यात आला. या ठिकाणी मी आत्ता जिथे उभी आहे तिथेच मागे हे घर आहे ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली. खरं तर कोथरूडचा हा संपूर्ण परिसर आहे. गेल्या काही दिवसांपासून कोथरूडमधल्या गुन्हेगारीने सगळे उच्चांक मोडलेले पाहायला मिळतात आणि त्यातच आता हा आणखीन एक खुनाची घटना जी आहे ती या ठिकाणी घडली. आपण बघतोय कोथरूडच्या जय भवानी नगरमध्ये घडलेली ही सगळी घटना आहे. चाळ क्रमांक 2 जिथे आहे तिथेच हे घर आहे आणि याच घरामध्ये काल दुपारी 12च्या सुमारास हा सगळा थरारक प्रसंग जो आहे तो खरं तर घडलेला होता. या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झालाय त्यांचं नाव तानाजी पायगुडे असं आहे, तर त्यांचा मुलगा असलेला 35 वर्षीय सचिन यानेच त्यांचा खून केला. मुळात घडलेलं असं होतं, आपण जर पाहिलं तर 2 मजली घरं आहेत या ठिकाणी आणि वरच्या घरामध्ये हा सचिन नावाचा जो मुलगा आहे तो टीव्ही बघत बसलेला होता. मात्र त्याचे जे वडील होते त्याच्या वडिलांनी त्याला लवकर खाली ये, तो टीव्ही बंद कर आणि माझ्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाक असं सांगितलं. त्याच्या वडिलांना डोळ्यांचा त्रास होता, त्यामुळे वडिलांनी त्याला डोळ्यात ड्रॉप टाकायला सांगितलं. मात्र तेच त्याला खटकलं, त्याला आवडलं नाही. त्याच्यावरून त्याने वडिलांना शिवीगाळ करायला सुरू केली. या दोघांमध्ये वाद झाले आणि मग या वादाचं रूपांतर थेटपणे या हत्येमध्ये झालेलं पाहायला मिळालं. खरं तर या सगळ्यामध्ये सचिन पायगुडे हा जो आहे हा इतका जास्त रागावलेला होता, त्याला वडिलांनी टीव्ही बंद कर सांगितलं याचा इतका जास्त संताप होत होता की तो थेटपणे किचनमध्ये गेला. किचनमधून त्याने एक चाकू घेतला आणि चाकू घेऊन स्वतः त्याची आई समोर होती, ज्या या प्रकरणामधल्या फिर्यादी आहेत सुमन पायगुडे, त्यांच्या समोरच त्याने स्वतःच्या वडिलांवर धारदार चाकूने वार केले, गळ्यावर वार केले, हातांवरती वार केले आणि या सगळ्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला पाहायला मिळाला. खरं तर जेव्हा हा सगळा प्रकार घडला, भर दिवसा घडलेलं हे सगळं प्रकरण आहे, 12 वाजताची घटना आहे आणि ज्यावेळी हे सगळं घडलं त्यानंतर आपण जर बघितलं इथून अगदी 1 किलोमीटरच्या आतमध्येच कोथरूड पोलीस स्टेशन आहे. ही घटना घडल्याच्या नंतर तात्काळ कोथरूड पोलीस या ठिकाणी दाखल झालेले होते. पोलिसांनी या सगळ्याचा पंचनामा सुद्धा केला. या सगळ्यामध्ये सुमन पायगुडे म्हणजे या आरोपीची जी आई आहे त्यांनीच या प्रकरणामधली फिर्याद दाखल केली आणि त्याच्यानंतर हा जो आरोपी आहे त्याला सुद्धा पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरती जी काही सविस्तर माहिती आहे ती या झोनचे DCP असलेले संभाजी कदम यांनी दिलेली पाहायला मिळते.
काल कोथरूडमध्ये 12:30च्या दरम्यान एक पायगुडे फॅमिली त्या ठिकाणी जय भवानीनगर या ठिकाणी राहते. दुपारी 12:30च्या दरम्यान यातील जो मयत आहे तानाजी पायगुडे, जो 70 वर्षाचे इसम आहेत, दुपारी त्यांच्या घरामध्ये त्यांचा जो मुलगा आहे सचिन पायगुडे, 33 वर्ष वयाचा आहे, वरच्या मजल्यावरून आणि टीव्ही बंद कर असं वडिलांनी मुलाला सांगितलं. त्याच्यावरून चिडून जाऊन मुलांनी वडिलांच्या डोक्यात चाकूने वार करून, गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केलेली आहे. अतिशय सिरियस प्रकार आणि इनसेन्सिटिव्ह असा प्रकार आहे. आणि कालच त्या गुन्ह्यामध्ये आरोपी तात्काळ अटक केलेले आहेत. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते मयताचे पत्नी जे आहेत त्यांची फिर्याद घेऊन तो गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटक आहेत. बाकी सर्व जे गुन्ह्यात वापरलेले सगळे वस्तू किंवा हत्यार आहेत ते सुद्धा जप्त आहेत. आणि एक खूप सिरियस असा प्रकार कोथरूडला काल दाखल झालेला आहे.
मुलगा कोण आहे सर? त्याची पार्श्वभूमी काय आहे?
नाही, ते पार्श्वभूमी असं हे नाही, परंतु तो जरा थोडासा विमजिकल आहे असं बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु वडिलांची हत्या एक अतिशय क्षुल्लक कारणावरून टीव्ही बंद कर असं सांगितल्यावरून त्यांनी केलेली आहे. तर थोडासा याच्यामध्ये तो जो इश्यू आहे ते खूप असे क्षुल्लक कारणावरून हा प्रकार झालेला आहे. तर त्या घटनेमध्ये पोलिसांनी तत्काळ तो समजल्यानंतर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे.
सर, ही घटना अतिशय क्षुल्लक असली तरी त्या मुलाने बापाची केली. सगळं तुम्ही लोकांना काय आवाहन कराल किंवा अशा प्रकारच्या घटना होतात तर काय तुम्ही?
नाही, थोडं आता ही अतिशय ही घटना जर बघितली तर खूपच अशी सिरियस घटना आहे. म्हणजे खूपच क्षुल्लक कारण ते सुद्धा वडिलांची मुलांनी हत्या करणे हा खूपच सिरियस प्रकार आहे. आणि कुठंतरी समाजाने किंवा आपण ज्या समाजात वावरतो, आपले जे व्हॅल्यूज आहेत, इथिक्स आहेत, आपली जी फॅमिली सिस्टीम आहे, कुटुंब पद्धती आहे, ह्याच पद्धतीला हादरा देणारी ही घटना आहे. आणि कृपया किंवा लोकांनी पण ह्याच्यात सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे. कारण कितीही मोठं जरी असलं तरी सुद्धा सगळे प्रश्न किंवा इश्यूज आहेत ते कुटुंबात त्याच्याने सोडले जाऊ शकतात. परंतु ह्या घटनेमुळे कुटुंब पद्धती किंवा व्हॅल्यूज, इथिक्स ह्या गोष्टीला कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होते का असे सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
सर, पण हा मुलगा नेमका काय शिक्षण घेतोय, नोकरी करतोय, काय?
नाही, काही करत नाही, हा घरीच असतो तो. असं काही खास याचं काही विशेष काही नाही. वडील आहेत ते 70 वर्ष अबाव त्यांचं वय आहे.
नाही, मुलाचं वय.
मुलाचं वय 33 वर्ष आहे.